फक्त आपल्या लक्ष ठेवा, फक्त दगड कुठे आहे तिकडे आपल्याला फक्त
सर, या कॉर्नरला घ्या.
असो, आपण कोणालाही डेड डिक्लेअर करायचं नाही. फक्त MBBS डॉक्टरला हक्क आहे डेड डिक्लेअर करायचा. ते डिक्लेअर करतील ऑन अरायवल डेट किंवा हॉस्पिटलमध्ये आल्यावर डेट. आपण कोणालाही डेड डिक्लेअर करायचा नाही. आपण आपले प्रयत्न करत राहायचे जोपर्यंत डॉक्टरच्या हातापर्यंत जात नाहीत. ओके.
नॅशनल डिझास्टर रेस्क्यू फोर्समध्ये एक महिलांनी सुद्धा, मुलींनी सुद्धा जॉईन केलेलं आपण बघतोय. पाठीमागे सपना आहेत आणि
ना. Okay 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 okay. थोडं. बचाव सर, पलटी वा, उलटी बाजू, फेस तिकडे करा.
कॅज्युअलिटी हे करा.
सरळ करा त्यांना.
रिकव्हरी पोझिशनमध्ये घेऊन त्यांचं हे बघायचं आपल्याला की रिस्पॉन्स काय येतोय, उठतात का किंवा काय होतंय का. नसेल होत तर मग परत त्यांना हे करून मग नॉर्मल याच्यामध्ये जोपर्यंत हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स येत नाही किंवा डॉक्टर्स येत नाही तोपर्यंत त्यांना हॉस्पिटलपर्यंत नेईपर्यंत चेस्ट कम्प्रेशन, 30 चेस्ट कम्प्रेशन आणि 2 माउथ टू माउथ रेस्पिरेटरी हे द्यायचे आहेत आपल्याला. आणि ते डॉक्टर येईपर्यंत किंवा ॲम्ब्युलन्स येईपर्यंत किंवा हॉस्पिटलपर्यंत पोहोचेपर्यंत ते करत राहायचं आहे. जोपर्यंत ते अगर त्यांचे कॉन्शियस होत नाहीत तोपर्यंत करायचं आहे किंवा कॉन्शियस झाले नाहीत तर ते डॉक्टरपर्यंत पोहोचेपर्यंत ते आपल्याला द्यायचंच आहे.
फर्स्ट एड द्यायचा आहे त्यांना, म्हणजे जोपर्यंत मेडिकलपर्यंत जात नाही हॉस्पिटल जागेवरती त्यांना हे CPR आणि फर्स्ट एड देऊन त्यांना आपण अलाईव्ह ठेवायचं.
फर्स्ट एड द्यायचं आहे. म्हणजे ॲक्च्युली कसं असतं की जेव्हा माणूस बुडतो तेव्हा
जगताप साहेब, ओ जगताप साहेब.
पुराणे ढकला जरा.
गेले की नाही आत?
इथे दगड आहेत, इथे येणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
त्यामध्ये 120 second, 120 beats, 120 beats chest compression दिलं पाहिजे. आणि चेस्ट कम्प्रेशन हे सेंटरला त्यांचे जे चेस्ट रिब्स आहेत ते आपल्याला प्रेस करायचं आहे. ड्रॉन असल्यामुळे फर्स्ट टाइम आपल्याला
एअरड्रॉप.
इन डिजिटल मराठी, आपला हक्काचा चॅनल.
आपलं चॅनल.
हा, ते माहीत आहे, आपल्या हक्काचा चॅनल.
डन.
डन.
फक्त पाणीच आहे का?
पण तुला घ्यायचंय का?
हा, तुला लिंबू बिंबू काय?
घे अर्धा, त्यांना दे, सरांना दे, त्यांना दे.
लिंबू पाणी पिणारी माणसं.
एअरड्रॉप चालू करा.
लिंबू पाणी पिणारी माणसं.
तुमच्या मोबाईल चालू, एअरड्रॉप त्याला पाठव.
हा, ते डिहायड्रेशन होते. बस. हा, नाही, बसून राहा ना. हे काढा ना, यामुळे तुम्हाला गरम होतं.
राहुल गेला की नाही? पहिले तू जा बाबा, पडले गिडले तर तूच काढशील.
आणि त्याला कॅज्युअलिटी प्रॉपर घेऊन जा.
हे बघ तो कामरी रंग करतो. ये अनंत.
कॉन्शियस आहे, त्याला फक्त घेऊन जा.
थकला अनंत बाबा.
सेकंड अजून एक घेऊन येतोय.
संकटकालीन बचाव प्रशिक्षणाचं प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर केलं जात आहे. अग्निशमन दलाचे पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी वर्ग सगळे उपस्थित आहेत. काय सांगाल, बदलापुरात नेहमीच अशी आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते, या अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत?
आज उल्हास नदीवर बदलापूर वेस्ट पोलीस स्टेशनकडून आपत्कालीन व्यवस्थापनासाठी बदलापूर वेस्ट पोलीस ठाणे व नगरपालिका यांच्या संयुक्तपणे आज डिझास्टर मॅनेजमेंटचं खास प्रशिक्षण घेण्यात आले. बदलापूर पोलीस स्टेशनचे आमचे 5 अधिकारी व 40 अंमलदार सर्व या प्रशिक्षणासाठी आम्ही बोलवण्यात आले होतं की यापूर्वी आपण बदलापुरात बघितलेले आहे 2005, 2019, 2020मध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होऊन महापुराची परिस्थिती आली होती. त्यावेळेला 50% बदलापूर पाण्याखाली होता. त्यावेळी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, लोकांचे जीवित वित्तहानी खूप झालेले आहे. यापुढे अशा प्रकारची संकट आल्यास काय नियोजन करायचं याबद्दल माननीय CP साहेबांनी आम्हाला मीटिंग घेऊन सांगितले होते की प्रत्येक पोलीस ठाण्याने आपत्कालीन व्यवस्थापनासाठी एक प्रात्यक्षिक करावे. आपण गेल्याच आठवड्यात केला होता, परंतु आज नगरपालिका व ॲडव्हान्टेज मॅनेजमेंटचे एक टीम बोटी घेऊन संयुक्तपणे आम्ही आज प्रात्यक्षिक करत आहोत. यामध्ये जेणेकरून आपत्कालीन व्यवस्थेमध्ये की नदी पार करताना किंवा लोकांना नदीतून पार करून घेऊन जाताना पोलीस व नगरपालिका व इतर नागरिकांच्या मदतीने कसं व्यवस्थितपणे पार करता येईल त्यासाठी आज नदीमध्ये बोटिंगच्या ह्याच्याने सर्व पोलीस अंमलदार, नगरपालिकेचे स्टाफ सगळ्यांनी मिळून आम्ही प्रात्यक्षिक केलेले आहे. व आमच्याकडे सध्या आपत्कालीन व्यवस्थापनासाठी चांगल्या प्रकारे पोहता येणारे नागरिक, बचाव कार्याला मदत करणारे नागरिक व मच्छीमार यांची आम्ही यादी केलेली आहे. आपत्कालीन व्यवस्था आली कधीही आम्ही समर्थपणे बदलापूर नागरिक यांच्यासोबत सगळ्यांनी मिळून आपण नक्की तोंड देऊ आणि या संकटकालीन परिस्थितीत कसं लोकांची संपत्ती व जीव वाचवता येईल यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
परिस्थितीत किती महत्वाची भूमिका असते आपत्कालीन व्यवस्थेत बचाव करणाऱ्या सगळ्या टीमची?
राज्य आपत्ती व्यवस्थापन समिती तसेच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये माननीय जिल्हाधिकारी व माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या सूचनांप्रमाणे व त्यांनी आयोजित दिलेल्या सूचनांप्रमाणे <clears throat> Ulhas नदीवरील बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन भागामध्ये आज माननीय सिनियर PI Shri Rajendra Landge साहेब तसेच बदलापूर नगरपालिका, त्यांच्या अग्निशमन दल आणि ॲडव्हेंचर्स इंडिया ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आज महापुराच्या परिस्थितीला समर्थपणे तोंड देण्यासाठी इथे एक प्रशिक्षण सत्राचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आपण स्पीड बोटीमधून पाण्याचं पातळी आणि पाण्याची लेवल पाहत आहोत. संकटकालीन परिस्थितीमध्ये जर बदलापूर उल्हास नदीच्या दोन्ही बाजूची घरं असतील, गावं असतील, अशा ठिकाणी जर पाणी गेलं तर तिथं जीवित आणि मालमत्तेचं कसं संरक्षण करता येईल, पाण्यामध्ये अडकलेल्या व्यक्तींना सुरक्षितपणे कशा प्रकारे बाहेर आणता येईल याचं प्रात्यक्षिक आज आपण करत आहोत. माझी <clears throat> तसेच <clears throat> senior PI साहेबांच्या वतीनं, ठाणे शहर पोलीस आयुक्तांच्या वतीनं बदलापूरकर वासियांना नम्र आवाहन आहे की ज्यावेळेस नगरपालिका आणि पोलीस आपत्कालीन परिस्थितीमध्ये, पूर परिस्थितीमध्ये आपल्याला सूचना देतील त्या सूचनांचं तंतोतंत पालन करावं आणि पोलीस आणि नगरपालिका व्यवस्थापनाला आपण या परिस्थिती उद्भवल्यास समर्थपणे तोंड देण्यासाठी मदत करावी अशी मी आपणा सर्वांना आवाहन करतो.
Thank you. जी परिस्थिती निर्माण होते बदलापुरात त्या संदर्भात बचावकालीन जे प्रात्यक्षिक आज आपण सादर केलेलं आहे, काय सांगाल, याची किती गरज असते आणि लोकांना काय आव्हान कराल या संदर्भात?
दरवर्षीप्रमाणे आपल्याला माहिती आहे की आपलं जे बदलापूर जे शहर आहे, कुळगाव बदलापूर, हे पूर परिस्थिती म्हणजे वॉटर प्रोन एरिया असल्यामुळे पावसाळ्यामध्ये दरवर्षीच आहे पूर परिस्थिती निर्माण होते. म्हणजे आपण 26 जुलै 2005 तसंच 2021ला, 2019ला असे अनेकदा आपण सर्वांनी पूर परिस्थिती पाहिलेली आहे, प्रत्यक्ष साक्षीदार आहात सगळे बदलापूरकर. आणि ज्या मागे काही आपत्ती झालेल्या आहेत त्यामध्ये प्रचंड प्रमाणात जीवित वित्तहानी झालेली होती आणि अशी पुनरावृत्ती परत होऊ नये म्हणून नगरपालिका, कुळगाव बदलापूर नगर परिषद प्रशासन यांनी मागील 2-3 वर्षापासून आपल्याला पूर्ण शहराचं म्हणजे पूर परिस्थितीपासून आणि अतिवृष्टीपासून रक्षण कसं करता येईल त्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या अग्निशमन ताफ्यामध्ये साधनसामग्री उपलब्ध करून दिलेली आहे मुख्याधिकारी प्रशासक योगेश गोडसे साहेब यांनी. आणि सर्व या ठिकाणी आपण एक माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार हा एक मॉकड्रिलचा प्रकार आहे की जेणेकरून आपण काही दिवसापूर्वी वाचलं की प्रवरा जी नदी आहे नगरची, त्या ठिकाणी एक मोठा इन्सिडंट झालेला आहे. 2 व्यक्ती त्या ठिकाणी बुडवलेल्या होत्या आणि त्यांच्या बॉडी शोधण्यासाठी SDRFची टीम त्या ठिकाणी गेली होती आणि ते त्यांना सर्च करताना अनलकीली म्हणा किंवा काय टेक्निकली तांत्रिकदृष्ट्या काय त्या ठिकाणी परिस्थिती उद्भवली आणि जे वाचवायला गेले होते तेच त्या ठिकाणी डेड झालेले आहे.
मग अशी घटना कुठेही होऊ शकते, कारण आपला तर मेन वॉटर प्रोन एरिया आहे. मग त्याचाच एक भाग म्हणून आपण गेल्या अनेक वर्षापासून पावसाळ्याच्या पूर्वी एक मॉकड्रिलचं आयोजन करतो. त्यामध्ये संपूर्ण शहरामध्ये जे काही आपले प्रशासन आहेत, म्हणजे नगरपालिका प्रशासन, पोलीस, बदलापूर पूर्व पोलीस ठाणे, सिनियर PI madam स्वतः या ठिकाणी त्यांच्या स्टाफसह हजर आहेत. बदलापूर पश्चिमचे सिनियर PI आणि त्यांचे स्टाफ, रेल्वे म्हणजे चामटोली एक्सप्रेस 2019ला जे आपला 21ला घटना झाली होती, त्या ठिकाणी माहिती आहे हजारो प्रवासी त्यामध्ये अडकले होते. त्यामुळे फार SDRF, नेव्हीपासून सगळ्या NDRFच्या टीम त्या ठिकाणी कामाला लागलेल्या होत्या आणि म्हणून तेव्हापासून रेल्वे प्रशासनाने सुद्धा त्यांना बोटी आणि साहित्य पुरवलेलं आहे प्रत्येक रेल्वे स्टेशनला. मग या ठिकाणी आपण त्यांना रेल्वे प्रशासन, त्यांचे RPF जे सिनियर्स आहेत सगळे या ठिकाणी आलेले होते. स्वयंसेवी संस्था आहेत या ठिकाणी. आपण रत्नागिरीहून जे एकदम एक्सपर्ट बोट चालक म्हणतो ना आपण, कारण आपण पाठीमागे बघतोय की अमेरिकन मेड त्या स्पीड बोटी आहेत, लोकांना तातडीने सेकंदामध्ये कसं रेस्क्यू करता येईल हा त्यामागचा एक प्रयत्न आहे. तर त्या ठिकाणी आपण रत्नागिरीहून सुद्धा आदेश नावाचे जे आहे टेक्निकल पर्सन त्यांना बोलवलं आहे. नॅचरल डिझास्टर रेस्क्यू फाउंडेशन आहे योगेश साखरे म्हणून, त्यांची संपूर्ण 28 जणांची टीम आहे. बदलापूर पश्चिम मांजर्ली जे आपण केंद्र सुरू केलेलं आहे तिकडची संपूर्ण टीम, MIDCची पूर्ण टीम, अंबरनाथ नगरपालिका अग्निशमन दल, असं हे संयुक्तरित्या सर्वानुमते आपण या ठिकाणी मॉकड्रिल केलेली आहे. प्रत्यक्ष पाण्यामध्ये बुडाल्यानंतर त्यांना आपण बचाव साहित्य देऊन लाईफ जॅकेट, लाईफ रिंग कशी त्यांच्याकडे फेकायची, रोप कसा फेकायचा, पाण्यामधून काढल्यानंतर त्यांना फर्स्ट एड कसा द्यायचा, कारण पाण्यात ड्रोन झाल्यानंतर अनकॉन्शियस असतो माणूस, कारण बॉडी शरीरामध्ये पाणी गेलेलं असताना जो हॉस्पिटलमध्ये घेऊन जातोपर्यंत त्याला त्याचं.
सगळ्यात महत्त्वाची भूमिका म्हणजे महत्त्वाची मदत करण्याची भूमिका तुम्ही बजावत असता. प्रत्येक वर्षी आपत्कालीन परिस्थितीत बदलापूरला धावून येणारे तुम्ही आणि बदलापूरकरांचे प्राण वाचवणारे तुम्ही. कशा प्रकारची तुम्हाला सुद्धा अडचणी येतात आणि काय तुम्ही सुद्धा आवाहन कराल नागरिकांना?
जय हिंद. माझं नाव योगेश साखरे आहे. नॅचरल डिझास्टर रेस्क्यू फाउंडेशनचा अध्यक्ष आहे मी आणि आमची जी टीम आहे ही भारतामध्ये सगळीकडे पसरलेली आहे. आमच्या टीममध्ये इतर काही NGOs आहेत, त्यांचे पण अध्यक्ष आमच्याशी निगडीत आहेत. हे भारताच्या बाहेर, भारतामध्ये जरी कुठे काही घटना घडल्या, उदाहरणार्थ गुजरात झालं, राजस्थान झालं, Maharashtra, कर्नाटक, गोवा, अशा ह्या ठिकाणी आपले टीम्स आहेत. जे आपले टीम्स मेंबर आहेत ते आपल्याशी अटॅच आहेत. बऱ्याच वेळा कसं होतं की एखादी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर ती सिच्युएशन तुम्हाला समजण्यापर्यंत वेळ गेलेला असतो. सिच्युएशन समजल्यानंतर तुम्ही त्या गोष्टीच्या तयारीला लागतात, तुमची सगळी टीम तैनात होते आणि तुम्ही त्या दिशेने प्रवाहित होता की तुम्ही जाता त्या ठिकाणी मदत कार्यास. त्यावेळेस तुमचा स्वतःचा जीव धोक्यात असतो आणि तुम्हाला स्वतःची काळजी घेऊन इतरांचे जीव वाचवणे असतात. तर ते जे ती सिच्युएशन त्याला ज्यावेळेस आम्ही फेस करत असतो ना, त्यावेळेस आम्हाला भूक लागत नाही, आम्हाला तहान लागत नाही आणि आम्ही अतिशय म्हणजे पूर्ण जीव लावून काम करतो. आम्हाला रात्रीची वेळ माहिती नसते, काही माहिती नसते. एक 3 वर्षापूर्वी साधारण एक महिला, गरोदर महिला प्रेग्नंट होती आणि साधारण 8:30ची वेळ होती. त्या वेळेमध्ये मला एक कॉल आला होता तहसीलदार साहेबांचा की योगेश साखरे बोलतोय. हो बोललो, योगेश साखरे बोलतोय, आम्हाला अग्निशमन दलाने तुमचा नंबर दिलेला आहे आणि एक महिलेला प्रसवपीडा सुरू झाली आहे. तर त्यावेळेस मग ती सिच्युएशन माझ्यासाठी भयानक होती, कारण रात्रीची वेळ आणि बॅरेज रोडला बऱ्यापैकी प्रवाह होता पाण्याचा. त्या त्या ठिकाणी मला बोलवल्यानंतर बघितलं पूर्ण अंधार झालेला. त्या अंधारामध्ये ज्यावेळेस आम्ही मदत कार्यास गेलो तर मी एकटा बोटीवर जाऊन त्या महिलेला काढण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी मग साप होते, त्या रबर राफ्ट बनवली होती, तिच्यावरती तिला घेऊन आलो. बाहेर आणत असताना आमची काय हालत झाली आम्हाला माहिती. मग आमच्या टीमने मदत कार्य केलं, ॲम्ब्युलन्स आली, ॲम्ब्युलन्समध्ये तिला बसवण्यात आली. हे पूर्ण कमीत कमी अर्ध्या तासाचा वेळ गेला तिला काढण्यामध्ये, कारण प्रवाहाच्या विरुद्ध ज्यावेळेस तुम्ही कयाकिंग करता त्यावेळेस तुमचा जीव धोक्यात गेलेला. तो दिवस मला अक्षरशः अविस्मरणीय राहणार की मी एखाद्या महिलेला वाचवत असताना मी पण जाणार होतो आणि ती जाणार होती, पण आमची टीम एवढी सक्षम होती आणि सोनवणे साहेबांचा पण सपोर्ट भरपूर होता. प्रत्येक वेळा त्यांनी बोटी वगैरे सगळं काही साधन आम्हाला देऊन पुरवून त्यांनी सांगितलं की तुम्ही मदत करता, हे साधन तुम्ही घ्या आणि तुम्ही मदत कार्य पूर्ण करा. आम्हाला वेळ नसते, काय नसतं, आम्ही आमच्या मदतीने येतो, आम्ही मदत कार्य करून निघून जातो. आम्हाला फक्त शासनाकडून इक्विपमेंट्सची आवश्यकता आहे. जर शासनाकडून ही जर आम्हाला मदत मिळाली तर आम्ही अतिशय सक्षमरित्या भारतात कुठेही जाण्यास सक्षम राहू शकतो.
पर्यटकांना काय आवाहन कराल?
मागील एक महिन्यामध्ये आपण बघतोय की जवळजवळ 6 ते 7 कॉल या ठिकाणी झालेले आहेत बुडण्याचे. हौशी पर्यटक जे आहेत, म्हणजे आता आम्ही जेव्हा डेमो घेत होतो आतमध्ये, संपूर्ण पोलीस टीम खाली ते गवताकडे धावत गेले काट्या घेऊन, तरी पब्लिक त्यांना आवरत नव्हती. प्रचंड मॉब होता त्या ठिकाणी, पण पोलीस विभागाला सुद्धा ते घाबरत नाही, एवढं स्ट्रॉंगपणे ते हे करतात. तर नागरिकांना हेच आव्हान आहे की जीवन एकदा भेटलेलं आहे, कारण गेले 20 वर्ष झाले आम्ही मॅडम प्रचंड बॉड्या या ठिकाणी माझ्या टीमनी काढलेल्या आहेत. वालिवलीचा ब्रिज असो, बॅरेज धरण असो, आपला हा उल्हास नदीचा ब्रिज असो, JP dam, Chikhloli dam, Barvi dam, ही नदी चांदल नदी, अनेक ठिकाणी खूप मुलं म्हणजे आपण म्हणतो ना फिरायला येतात आणि विनाकारण आपलं थोडं चुकीमुळे हे करतात. तर प्लीज सर्वांना आव्हान आहे की असं खोल पाण्यापासून, वाहत्या पाण्यापासून लांब राहा. जे काही फिरायचं असेल तर आपण निवांत निसर्ग सौंदर्यामध्ये फिरायला जावं, झाडांचा वनस्पतींचा आस्वाद घ्यावा, परंतु अशा धोकादायक ठिकाणी येऊ नये. प्रशासनासुद्धा ताण वाढते, कारण आपल्याला माहिती आहे की पूर्ण या सराउंडिंगला सिक्युरिटी ठेवणं प्रशासनालासुद्धा शक्य होत नाही आहे आणि इथून काही बॅरिगेटिंग नाही किंवा कंपाऊंड नाही आहे, त्यामुळे पर्यटक कुठून गवतातून वगैरे घुसतात आणि आपली हौसमजा पूर्ण करतात आणि त्याच वेळेस अशा घटना घडतात आणि प्राणाला मुकावं लागते. तर कृपया सगळ्यांनी ही नोंद घ्यावी आणि सर्व प्रशासनाला सहकार्य करावे. नागरिक डिसिप्लिन राहिले म्हणजे आपण काय म्हणतो, नागरिकांनी जर शिस्त बाळगली तर कुठल्याही प्रशासनाला ताण राहणार नाही आणि सर्व एकोप्यानं चालेल.
Thank you. पोलिसांची यंत्रणा सुद्धा खूप महत्वाची भूमिका बजावत असते. काय आवाहन कराल बदलापूरकरांना या सगळ्या परिस्थितीत कशा प्रकारे स्वतःचा बचाव करून प्रशासनाला सहकार्य करण्यासाठी?
मी पहिल्यांदा अतिउत्साही जे आपले तरुण मुलं आहे त्यांना कळकळीची विनंती करते की बाबा तुमचा उत्साह हा <clears throat> उत्साह तात्पुरता असतो, परंतु ज्यावेळी एखादी इन्सिडंट घडतं त्यावेळेसचा तुमच्या कुटुंबावर येणारा जो ताण आहे आणि ते न भरून येणारी जी हानी आहे कुटुंबाची, त्या हानीसाठी तुमचा उत्साह म्हणजे अति उत्साह, एकाने सांगितलं की दुसऱ्याने लगेच तिथं उडी टाकायची. आता तुम्ही बघितलं जातं, सरदार साहेबांनी सांगितलं की आपण इथं रेस्क्यू ऑपरेशन करतोय आणि तिथे मुलं आणि इथून शिट्ट्या मारून सुद्धा ती मुलं ऐकायला तयार नसतात. ह्या उत्साहावर म्हणजे ह्यासाठी समाज प्रबोधनाची खूप मोठी गरज आहे. आणि स्वतःचा उत्साह किंवा स्वतःची जी हौस म्हणताय ती हौस ही फक्त स्वतःपुरती मर्यादित नाही, कुणापुरती. जीवन एकदाच दिलेलं आहे देवानी, त्याचा लोकांच्या जीवतरणाचं रक्षण करण्यासाठी असावं, ना की स्वतःचं जीवन वाचवण्यासाठी बाकीच्यांनी तिथे हे धावत यावं. आणि तुम्ही बघितलं की बाबा धावत धावत आमची पोलिस जात आहेत, काठीने माहे केलं तरी त्या हलत नाहीयेत, उठत नाहीयेत. तर जरा
याचा कुठेतरी Social मीडियाचा देखील याचा कुठेतरी प्रभाव पडतोय का? रील्स वगैरे बघून काही लोक येत आहेत.
मग ते लोकांनी त्या गोष्टीवर कोणत्या गोष्टीला किती तुम्ही शिकलेला आहात, तुम्ही रील बनवताय म्हणजे तुम्हाला माहिती आहे की बाबा, पण त्याचे साईड इफेक्ट काय आहेत हे तुम्ही पाहणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्यापासून आपल्या समाजाला आणि त्याचबरोबर शेजार बाकीच्या कोणत्याही प्रशासनाला, नगरपालिका असू द्या, पोलीस प्रशासन असू द्या, की जो ताण येणार आहे तो येणार नाही ह्याची दक्षता आपल्या लोकांनी घ्यावी, एवढंच मी सांगते तुम्हाला. Thank you.
Thank you ma'am. किती महत्वाची भूमिका असते आपत्कालीन व्यवस्थेत बचाव करणाऱ्या सगळ्या टीमची?
राज्य आपत्ती व्यवस्थापन समिती तसेच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये माननीय जिल्हाधिकारी व माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या सूचनांप्रमाणे व त्यांनी आयोजित दिलेल्या सूचनांप्रमाणे <clears throat> Ulhas नदीवरील बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन भागामध्ये आज माननीय सिनियर PI Shri Rajendra Landge साहेब तसेच बदलापूर नगरपालिका, त्यांच्या अग्निशमन दल आणि ॲडव्हेंचर्स इंडिया ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आज महापुराच्या परिस्थितीला समर्थपणे तोंड देण्यासाठी इथे एक प्रशिक्षण सत्राचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आपण स्पीड बोटीमधून पाण्याचं पातळी आणि पाण्याची लेवल पाहत आहोत. संकटकालीन परिस्थितीमध्ये जर बदलापूर उल्हास नदीच्या दोन्ही बाजूची घरं असतील, गावं असतील, अशा ठिकाणी जर पाणी गेलं तर तिथं जीवित आणि मालमत्तेचं कसं संरक्षण करता येईल, पाण्यामध्ये अडकलेल्या व्यक्तींना सुरक्षितपणे कशा प्रकारे बाहेर आणता येईल याचं प्रात्यक्षिक आज आपण करत आहोत. माझी <clears throat> तसेच <clears throat> senior PI साहेबांच्या वतीनं, ठाणे शहर पोलीस आयुक्तांच्या वतीनं बदलापूरकर वासियांना नम्र आवाहन आहे की ज्यावेळेस नगरपालिका आणि पोलीस आपत्कालीन परिस्थितीमध्ये, पूर परिस्थितीमध्ये आपल्याला सूचना देतील त्या सूचनांचं तंतोतंत पालन करावं आणि पोलीस आणि नगरपालिका व्यवस्थापनाला आपण या परिस्थिती उद्भवल्यास समर्थपणे तोंड देण्यासाठी मदत करावी अशी मी आपणा सर्वांना आवाहन करतो.
सर, संकटकालीन बचाव प्रशिक्षणाचं प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर केलं जात आहे. अग्निशमन दलाच्या वतीनं पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी वर्ग सगळे उपस्थित आहात. काय सांगाल, बदलापुरात नेहमीच अशी आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते, या अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टी किती महत्त्वाच्या?
आज उल्हास नदीवर बदलापूर वेस्ट पोलीस स्टेशनकडून आपत्कालीन व्यवस्थापनासाठी बदलापूर वेस्ट पोलीस ठाणे व नगरपालिका यांच्या संयुक्तपणे आज डिझास्टर मॅनेजमेंटचं खास प्रशिक्षण घेण्यात आले. बदलापूर पोलीस स्टेशनचे आमचे 5 अधिकारी व 40 अंमलदार सर्व या प्रशिक्षणासाठी आम्ही बोलवण्यात आले होतं की यापूर्वी आपण बदलापुरात बघितलेलं आहे 2005, 2019, 2020मध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होऊन महापुराची परिस्थिती आली होती. त्यावेळेला 50% बदलापूर पाण्याखाली होता. त्यावेळी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, लोकांचे जीवित वित्तहानी खूप झालेले आहे. यापुढे अशा प्रकारची संकट आल्यास काय नियोजन करायचं याबद्दल माननीय CP साहेबांनी आम्हाला मीटिंग घेऊन सांगितले होते की प्रत्येक पोलीस ठाण्याने आपत्कालीन व्यवस्थापनासाठी एक प्रात्यक्षिक करावे. आपण गेल्याच आठवड्यात केला होता, परंतु आज नगरपालिका व ॲडव्हान्टेज मॅनेजमेंटचे एक टीम बोटी घेऊन संयुक्तपणे आम्ही आज प्रात्यक्षिक करत आहोत. यामध्ये जेणेकरून आपत्कालीन व्यवस्थेमध्ये की नदी पार करताना किंवा लोकांना नदीतून पार करून घेऊन जाताना पोलीस व नगरपालिका व इतर नागरिकांच्या मदतीने कसं व्यवस्थितपणे पार करता येईल त्यासाठी आज नदीमध्ये बोटिंगच्या ह्याच्याने सर्व पोलीस अंमलदार, नगरपालिकेचे स्टाफ सगळ्यांनी मिळून आम्ही प्रात्यक्षिक केलेले आहे व आमच्याकडे सध्या आपत्कालीन व्यवस्थापनासाठी चांगल्या प्रकारे पोहता येणारे नागरिक, बचाव कार्याला मदत करणारे नागरिक व मच्छीमार यांची आम्ही यादी केलेली आहे. आपत्कालीन व्यवस्था आली कधीही आम्ही समर्थपणे बदलापूर नागरिक यांच्यासोबत सगळ्यांनी मिळून आपण नक्की तोंड देऊ आणि या संकटकालीन परिस्थितीत कसं लोकांची संपत्ती व जीव वाचवता येईल यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
Thank you sir.